विश्वास अगोदर ठेवला पाहिजे का रिझल्ट अगोदर पाहिला पाहिजे? नाही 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 नाही. अगोदर रिझल्ट पाहिला पाहिजे आणि नंतर विश्वास ठेवला पाहिजे. सेम अशा बरोबर होतं का बरं? हे आपल्या सगळ्यांबरोबर कधी कधी खरंच होतं. आपल्याला आहे ना समोरच्या व्यक्तीकडून, स्वतःकडून रिझल्ट पाहिजे असतो आणि रिझल्ट पाहिल्याच्या नंतर रिझल्ट पाहिल्याच्या नंतर आपण विश्वास ठेवावा लागतो. पण ही ट्रिक एकदम चुकीची आहे. जसं की एक छोटंसं एक्झाम्पल देते. हा एक ग्लास आहे. कोणता? हा ग्लास कसा आहे? खाली आहे, त्याच्यात काहीच नाही. पण हा माझा विश्वास आहे, माझा विश्वास आहे ह्याच्यामध्ये नक्कीच काही ना काही असू शकतं, माझा विश्वास आहे. तर बघा आता रिझल्ट हा आहे की तो आत्ता दिसायला लागलाय. अगोदर काय होतं? खालीच होतं. आता रिझल्ट, हा रिझल्ट नंतर आहे. सेम हाच रूल आपल्या सगळ्यांच्या लाईफ बरोबर लागू पडतो. म्हणजेच काय की तुम्ही रिझल्टला लक्षात आणू नका, अगोदर विश्वास ठेवा आणि विश्वासानेच ते कामं खूप छान होईल. जसं की स्टार्टिंगला आपल्याला बिझनेस टाकायचा आहे, तर विश्वास ठेवा स्वतःवर की नाही, मी खूप छान डिसिप्लिनने स्वतःवरती काम करत, माझ्या बिझनेसमध्ये ग्रो करण्यासाठी रोज छोट्या छोट्या गोष्टी ज्या मिस्टेक होतील त्या क्लिअर करत, असा विश्वास ठेवा. नंतर रिझल्ट दिसेलच. सेम स्वतःच्या बॉडीबद्दल होऊ शकतं. स्वतःच्या मोटिवेशन म्हणजे स्वतःच्या विश्वासावर आपण खूप सारं पूर्ण जग जिंकू शकतो. हे खरंच आहे, हे खरंच वाक्य. पण आपण आपल्याला असं वाटतं की नाही होऊ शकणार, पण आपण जर खराच विश्वास ठेवला तर नक्कीच आपल्याला त्याचा रिझल्ट खूप छान भेटू शकतो. जर आपण ह्या ट्रिकचा उपयोग केला की अगोदर विश्वास ठेवायचा, मग तो विश्वास तुम्ही दुसऱ्यावर ठेवण्याच्या ऐवजी स्वतःवर ठेवा. म्हणजेच काय, seeing is not believing, believing is seeing. स्टार्टिंगला विश्वास खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपण आपल्या बाळावर जितका विश्वास ठेवतो, आपल्या करिअरवर जितका विश्वास ठेवतो, तितका स्वतःवर विश्वास ठेवायला चालू करायचं आणि खूप छान आपल्याला रिझल्ट भेटतील, आपली वाट पाहत आहेत रिझल्ट. पण अगोदर विश्वासाची थोडी कमी आहे ना, ती भरून काढण्याकडे लक्ष द्या. म्हणजेच खूप छान आपण आपले रिझल्ट पाहू शकतो. तर ही जी motivational ची पाच नंबरची ट्रिक आहे ना, ती आपल्या जीवनात आपल्या चालू करा आणि खूप छान मोठ्यातली मोठं बिगेस्ट सक्सेस तुमच्या जवळ असणार आहे. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट करून सांगा आणि शेअर करा की ही ट्रिक खरंच आपण जर आपल्या जीवनात अप्लाय करायला लागलो तर आपल्याला खरंच रिझल्ट मिळते. तर वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद.